नमस्कार, मी विनोद तळेकर, NDTV मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री हे सध्या दावोसच्या दौऱ्यावर आहेत आणि या दावोसच्या दौऱ्यावरून विविध आरोप केले जात आहेत. विरोधकांनी दावोसच्या एकूणच या सगळ्या गुंतवणुकीच्या करारांवर प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि एकूणच आत्तापर्यंत दावोस दौऱ्यात महाराष्ट्राच्या हाती काय लागलं, त्याचबरोबर गुंतवणूक खरंच करारानुसार महाराष्ट्रात येणार का, असे अनेक प्रश्न पडलेले आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी थेट दावोसहून आपल्यासोबत उद्योगमंत्री Uday Samant आपल्यासोबत जोडले जात आहेत. उदय सामंतजी, आपलं स्वागत आहे या विशेष मुलाखतीमध्ये. तुम्ही तिकडे दावोसमध्ये उद्योगांसाठी लायझनिंग करताय, जोरदार ताकद लावताय, पण तुमच्यावर इकडे आरोप होत आहेत, तुमच्यासोबत 20 आमदार दावोसला गेल्याचा आरोप होतोय.
मला या बाबतीमध्ये असं सांगायचं आहे की हा बालिशपणा आहे. ज्या माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मला उद्योगमंत्री बनवलं, आज तिसऱ्यांदा मी त्यांच्यामुळे उद्योगमंत्री म्हणून दावोसला आहे. त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये दरी निर्माण करण्याचा बालिश प्रयत्न, जसं आपण शालेय जीवनामध्ये करायचो, आपण देखील शालेय जीवनामध्ये होता, म्हणजे हा माझ्याबरोबर हसला नाही, तो तुझ्याबरोबर बोलतोय, हे राजकारणात सध्या चालू आहे आणि त्याला मी अजिबात किंमत देत नाही. कारण शेवटी मी काय आहे हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांना माहिती आहे. त्याच्यामुळे मला या कुठच्याही बाबतीमध्ये डायव्हर्ट आपला टॉपिक करायचा नाही. कारण शेवटी एक मात्र निश्चित झालंय की ज्यांचा राजकीय अस्त झालाय त्यांचा राजकीय उदय होण्यासाठी माझ्या नावाचा उपयोग केला जातोय, त्याबद्दल त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. कारण रोज सकाळी काहीतरी आरोप करायचं, त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टी करायच्या, ते ठीक आहे, हे आता महाराष्ट्राला देखील कळतंय आणि हे निवडणुकीच्या अगोदर देखील झालं होतं. आणि असं असताना देखील महाराष्ट्राच्या जनतेनं आम्हाला आशीर्वाद दिला, आम्हाला एवढं फार मोठं मॅन्डेट दिलं. आणि मी अनेक वेळा सांगितलं की हे MOU करण्याची प्रथा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू झाली. 2 वेळा मी त्यांच्या नेतृत्वाखाली दावोसला आलो होतो. पहिल्या वर्षी आम्ही 1,37,000 कोटीचे MOU केले, दुसऱ्या वर्षी आम्ही दावोसमध्ये 3,70,000 कोटीचे MOU केले, त्याच्यानंतर मुंबईला गेल्यानंतर 2 लाख कोटीचे MOU केले. त्याच्यामुळे 7 लाख कोटीची विक्रमी गुंतवणूक मागच्या 2 वर्षामध्ये आम्ही आणण्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली यशस्वी झालो. आणि नुसती गुंतवणूक आणली नाही, तर त्याच्यामध्ये 83% आम्ही अंमलबजावणी केली, म्हणजे लँड दिलेली आहे, काही लोकांच्या परमिशन त्याच्यामध्ये द्यायच्या बाकी आहे. आणि हा 3 वर्षाचा पिरियड असतो, त्याच्यामुळे 3 वर्षाच्या पिरियडमध्ये हे सगळे उद्योग एस्टॅब्लिश होतील आणि फार मोठा रोजगार हा महाराष्ट्रातल्या युवा युवतींना त्या ठिकाणी प्राप्त होईल. आणि तीच प्रथा परंपरा माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या 2 दिवसामध्ये आम्ही अबाधित ठेवलेली आहे. मला सांगताना आनंद होतो की काल 6 लाख कोटीचे MOU झाले. आज देखील मला असं वाटतं की 5-7 लाख कोटीचे MOU होतील आणि जवळजवळ 10 ते 12 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये याला मदत होईल. आणि मला त्याच्यातलं उत्तर मी देण्यापेक्षा काल सज्जनजी जिंदालनी याचं उत्तर दिलेलं आहे, आज अनंत अंबानी त्याचं उत्तर देतील किंवा त्यांनी दिलेलं आहे. कारण या दोघांनी मिळून जवळजवळ 6 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून ज्यांच्याकडनं काही होऊ शकलं नाही ते आमच्यावर आरोप प्रत्यारोप करतायत, कुठेतरी एक ब्रेकिंग तुम्हाला मिळाली पाहिजे यासाठी त्यांचा खटाटोप सुरू आहे. परंतु काल जी मी तुम्हाला ब्रेकिंग दिली ती खरी महत्वाची आहे. खरं तर थोडं ट्रॅक बदलल्यासारखं होईल, राजकीय बोलायला नको होतं, परंतु काही लोक प्रत्येक गोष्टीला राजकीय स्पर्श करण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून मी काल सांगितलं की खऱ्या अर्थानं ब्रेकिंग जी आहे ती तुम्हाला 2 ते 3 महिन्यामध्ये मिळेल. काही उबाठाचे आमदार एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारतील, काही खासदार नेतृत्व स्वीकारतील. 24 तारखेपासून मी माझ्या रत्नागिरीमध्ये त्याची सुरुवात करतोय, त्याची प्रचिती देखील आपल्याला येईल. आणि म्हणून मला असं वाटतं की एखादा प्रोजेक्ट आपण आणत असताना त्या उद्योजकावर या सगळ्या गोष्टीचे किती परिणाम होतील असं देखील भान काही लोकांनी ठेवलं पाहिजे, असं उद्योगमंत्री म्हणून माझं मत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यावेळी आम्ही एवढ्या मोठ्या पद्धतीनं मी शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, माननीय देवेंद्रजी नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात, आणि आम्ही राजकीय कुठच्याही गोष्टी न करता ज्यावेळी अशा पद्धतीनं महाराष्ट्रासाठी झटतो त्यावेळी सगळ्यांनी एकत्र आम्हाला पाठिंबा दिला पाहिजे. राजकीय ठीक आहे, राजकीय मतभेद असतात, राजकीय मतभेदामधनं कोण मोठा कोण छोटा या सगळ्या गोष्टी होत असतात, परंतु अशा पद्धतीने एखाद्याला नाहक बदनाम करणं आणि म्हणजे मला खरी कमाल वाटते, मी याला राजकीय बालिशपणा का म्हणतो, कारण शिंदे साहेबांबद्दलचं आमचं जे बॉन्डिंग आहे हे जे पत्रकार परिषद घेत आहेत त्यांना काही समजणारं बॉन्डिंग नाही.
अगदी
माननीय शिंदे साहेब हे एक संवेदनशील भावनाप्रधान नेतृत्व आहे आणि त्याच्याशी आम्ही राजकारणापेक्षा भावनाने जोडलेलो आहोत, संवेदनांनी जोडलेलो आहोत.
अगदी तुम्ही जे म्हणताय Uday Samant, तुम्ही म्हणताय की आम्ही भावना प्रधान आहोत, एकमेकांशी भावनिक जोडलेलो आहोत, आपल्याला आरोप प्रत्यारोप किंवा राजकीय मुद्द्यांवर हा इंटरव्ह्यू करायचा नाही आहे.
आणि म्हणून मला असं वाटतं की माझ्या दृष्टीनं
सुरुवातीला मी फक्त गमतीचा भाग म्हणून तुम्हाला तो प्रश्न विचारला होता, पण काही सिरियस मुद्दे महाराष्ट्रासमोर आहेत आणि विशेषतः उद्योग असतील किंवा उद्योगस्नेही महाराष्ट्र अशी जी ओळख आपली पूर्वी होती ती आता हळूहळू धुसर होत चालली आहे का, अशी एक चिंता उद्योग वर्तुळात आणि गेल्या काही दिवसात म्हणजे बीडचं प्रकरण असेल, काही ना काही संबंध त्या प्रकरणाचा सुद्धा उद्योगांशी आहे. त्यामुळे या सगळ्या मुद्द्यावर हा इंटरव्ह्यू असणार आहे आणि पुढचे 15 ते 20 मिनिटं तुमच्याकडनं हेच जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत की महाराष्ट्र पुन्हा एकदा हॉट डेस्टिनेशन उद्योगांसाठी होणार का. सुरुवातीला मला हे जाणून घ्यायचं की जवळपास 10 ते 12 लाख कोटींचे MOU होणार आहेत असं तुम्ही आता म्हणताय, जवळपास 6 ते 7 लाख कोटींचे झालेत. यासाठी नेमका होमवर्क तुम्ही कसा केला विशेषतः या दावोससाठी, कारण तुम्ही यापूर्वी सुद्धा 2 ते 3 दावोस परिषदांना स्वतः उपस्थित राहिलेले आहात, या दौऱ्यासाठीचं होमवर्क कसं केलं?
मला असं वाटतं की हे सांघिक यश आहे, हे एका कोणाचं यश नाही. कारण आपल्याला माहिती असेल की मी ज्याचा उल्लेख केला की मागचे 2 वर्ष देखील हा एक्सपेरिमेंट आम्ही केलेला आहे. त्याच्यानंतर शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक उद्योजकांना मी स्वतः भेटलेलो आहे. आणि ज्यावेळी सरकार पुन्हा एकदा थम्पिंग मेजॉरिटीनं आलं, त्याच्यानंतर देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री झाले, त्यांचा देखील उद्योजकांबरोबरचा जो रॅपो आहे तो अतिशय चांगला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आमचं प्रशासन असेल, आमचे मुख्यमंत्री असतील, माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी जे महाराष्ट्राला एक उद्योजकांना येण्यासारखी भूमी बनवली त्याच्यामुळेच हे उद्योग आपल्याकडे येत आहेत. आणि मगाशी ज्याचा तुम्ही उल्लेख केला की खरोखरच या सगळ्या गोष्टीला राजकारणाचा भाग बघण्यापेक्षा आज युवकांना आणि युवतींना जो महाराष्ट्रामध्ये रोजगार पाहिजे तो प्रामाणिकपणाने देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि त्याच्यासाठी एवढे फार मोठे MOUs होत आहेत. मगाशी त्याचा मी उल्लेख केला की माननीय अनंत अंबानी आणि माननीय सज्जन जिंदाल यांनी महाराष्ट्रामध्ये केलेलं जे काम आहे किंवा महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये केलेलं जे वक्तव्य आहे हे माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे. विरोधक काय म्हणतात हे बाजूला राहू दे, पण ज्याही उद्योजक आणि या 2 दिवसामध्ये झालेल्या बैठका देवेंद्रजींबरोबर हे महाराष्ट्र किती पोटेन्शियल आहे उद्योजकांसाठी हे सांगणार आहे. आणि म्हणून हे उद्योजक जे आहेत ते महाराष्ट्रावर प्रेम करतात, महाराष्ट्राच्या भूमीवर प्रेम करतात आणि त्या उद्योजकांना असंच अट्रॅक्ट करणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्याच जबाबदार भावनेतनं आम्ही काम करतोय. आता काही गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडतायत, परंतु त्याला लॉ अँड ऑर्डरचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री हे गृहमंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून सगळ्या कारवाया केल्या जात आहेत. जे कोण ह्याच्यामध्ये गिल्टी असतील त्यांच्यावर देखील कारवाई होते, त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत, त्यांना कुठेही आम्ही पाठीशी घालणार नाही, ही सरकारची भूमिका आहे. परंतु मला असं वाटतं की कालचा आणि आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या उद्योग जगतासाठी अतिशय महत्वाचा आणि अतिशय आनंददायी आहे. म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या बाबतीमध्ये आम्ही आणलेली जी गुंतवणूक आहे ही शाश्वत आहे. अनेकांना आम्ही जागा ऑलरेडी दिलेल्या आहेत, अनेकांचं इन्सेंटिव्ह पॅकेज आम्ही जाहीर केलेलं आहे. आणि या सगळ्याच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की महाराष्ट्र देशामध्ये फार मोठं उद्योग क्षेत्र निर्माण करणारं एक राज्य आहे, अशा पद्धतीची भूमिका भविष्याच्या काही वर्षांमध्ये आपल्याला बघायला मिळेल.
पण उदय सामंतजी, गेल्या 4 ते 5 वर्षातले आपण आकडे जर पाहिले आणि विशेषतः दावोसमधले जे MOU असतात ते प्रत्यक्षात गुंतवणूक म्हणून राज्यात येत नाहीत असा अनुभव आहे आणि तो सक्सेस रेट म्हणतात किंवा एक फ्रुटफुलनेस म्हणतो आपण राज्यात गुंतवणूक येण्याबाबतचा, तो तसा नसतो अशा स्वरूपाची एक चर्चा आहे. खरंच या चर्चेत तथ्य आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरं म्हणजे हे उद्योग खरंच MOU जे आपण साईन करतो ते खरंच परावर्तित होतात का प्रत्यक्ष गुंतवणुकीमध्ये, आणि असतील तर त्याचा रेशो किती आहे?
एक साधी दोन उदाहरणं मी आपल्याला देतो की चर्चा नक्की असते, चर्चा घडवली जाते, परंतु मागच्या वर्षी माननीय मुख्यमंत्री ज्यावेळी एकनाथ शिंदे साहेब होते त्याच्यातले एक 2-3 प्रकल्पांची मी तुम्हाला उदाहरण देतो की महाराष्ट्रामधली जेम्स अँड ज्वेलरीचं सेक्टर गुजरातमध्ये गेलं अशा पद्धतीचा आरोप प्रत्यारोप झाला. पण मला देखील आपल्याला विनंती करायची की नवी मुंबईमध्ये देशातला सगळ्यात मोठा जेम्स अँड ज्वेलरी पार्क, ज्याचा मागच्या वर्षी आम्ही 50,000 कोटीचा MOU केला होता, त्याला आम्ही जागा केली, त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर देखील सुरू आहे. मी अनेक वेळा असं सांगितलं की गडचिरोली हा नक्षलवादी जिल्हा राहिलेला नाही. नक्षलवादी जिल्हा हे नाव पुसलं जाऊन उद्योगनगरी गडचिरोली आहे, हे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर देखील चालू आहे. आम्ही 10,000 कोटीचा प्रकल्प गडचिरोलीमध्ये जोशी नामक जे उद्योजक आहेत त्यांच्याबरोबर केलेला होता, त्याचं भूमिपूजन 3 महिन्यापूर्वी स्वतः माननीय देवेंद्रजी, अजितदादा आणि मी जाऊन आम्ही केलेलं होतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला फक्त उदाहरणं दिली, त्याच्यामुळे चर्चा फार होऊ शकते, परंतु ग्राउंड रियालिटी काय आहे हे देखील बघणं गरजेचं आहे. आता मी साधं उदाहरण आपल्याला सांगतो की आज जो MOU झाला VIT रत्नागिरीसाठी किंवा Dhirubhai Ambani cluster, Dhirubhai Ambani defence cluster रत्नागिरीमध्ये, याची जागा आम्ही ऍक्विजिशन सुरू केलेलं आहे. आम्ही त्यांना इन्सेंटिव्ह बाबत त्यांच्याशी बोललेलो आहे. याचा अर्थ 3 वर्षामध्ये हे सगळे प्रोजेक्ट हे एस्टॅब्लिश होतील, अतिशय चांगल्या पद्धतीने तिथे इन्फ्रास्ट्रक्चर सुरू होईल, त्याचं काम सुरू होईल. आणि म्हणून मला असं वाटतं की चर्चा ही होत राहते, परंतु आम्ही किती विश्वासानं पुढे जातो त्याच्यावर हे सगळं अवलंबून आहे. आणि मी महाराष्ट्राच्या जनतेला आणि विशेषतः युवा युवतींना आश्वस्त करू इच्छितो की आम्ही कुठचाही खोटा MOU गेल्या 3 वर्षामध्ये केलेला नाही. उलट मला राजकारण म्हणून सांगायचं नाही, पण मागच्या 3 वर्षापूर्वी दावोसमध्ये 96,000 कोटीचे MOU झाले. त्याच्यामध्ये एक MOU एनर्जीचा होता, जवळजवळ 40,000 कोटीचा. माझी आपल्याला विनंती आहे, त्या 40,000 कोटीच्या एनर्जीच्या MOUचं काय झालं हे आज उद्योगमंत्री म्हणून मला देखील माहिती नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रकल्प बाहेर गेले हे राजकारणासाठी सांगणं हा लोकशाहीतला एक भाग समजू शकतो, टीका टिप्पणी, परंतु आज महाराष्ट्राच्या जनतेला जे अपेक्षित आहे ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही देवेंद्रजींच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि अजितदादांच्या माध्यमातून आणि त्यांच्या नेतृत्वाखाली नक्की करतो.
पण सामंतजी, एक मध्यंतरी तुम्ही म्हणताय की उद्योगस्नेही महाराष्ट्र अजूनही आहे, पण मध्यंतरी एका उद्योगपतींशी जेव्हा आम्ही चर्चा करत होतो तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की महाराष्ट्रानं उद्योगांसाठी रेड कार्पेट अंथरलेला अशा स्वरूपाचे दावे केले जातात, सिंगल विंडो आणलेली आहे, पण सिंगल विंडो क्रॉस केल्यानंतर आतमध्ये आणखी अनेक विंडो असतात असा आमचा अनुभव असल्याचं ते म्हणतायत. म्हणजे एक प्रकारे ईज ऑफ डुईंग बिझनेस आपण म्हणतो ती फक्त घोषणेपुरतं मर्यादित राहतं, प्रत्यक्षात त्याचा प्रभाव जाणवत नाही.
Ease of doing बिझनेसच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला आणि महाराष्ट्रातल्या उद्योजकांना किंवा परदेशातल्या उद्योजकांना आश्वस्त करू इच्छितो की येत्या 8 दिवसामध्ये आम्ही मैत्रीचं अजून एक पोर्टल आणतोय आणि ते देशातलं अतिशय क्रांतिकारी असं पोर्टल आहे. त्याच्यामध्ये इंडस्ट्रियलिस्टनं ज्यावेळी अर्ज दाखल करेल त्याच्यानंतर तो अर्ज नक्की कुठे आहे, कुठच्या अधिकाऱ्यांकडे आहे, त्या अधिकाऱ्यांनी त्याला का वेळ लावलाय, त्याला परमिशन का मिळाली नाही, हे सगळं ट्रॅकिंग होणार. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मैत्री कायदा जो आपण आणला तेवढ्यावर आपण थांबलो नाही, पण मैत्री कायद्याच्या पुढे जाऊन मैत्रीचं पोर्टल जे आपण 8 दिवसात आणतोय ते उद्योजकांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की उद्योजकांना इन्सेंटिव्हच्या बाबतीमध्ये, जागेच्या बाबतीमध्ये, वॉटर सप्लायच्या बाबतीमध्ये, इलेक्ट्रिसिटीच्या बाबतीमध्ये जे काय संरक्षण द्यायचं आहे, ज्या काय फॅसिलिटीज द्यायच्या आहेत, त्याच्यासाठी महाराष्ट्र राज्य हे महायुतीचं सरकार अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतंय. आणि मी आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून विश्वास देतो की कुठचाही उद्योजक नाराज होणार नाही याची दक्षता आमच्याकडनं घेतली जाईल. परंतु दुसरं एक मला सांगायचं आहे की उद्योजकांच्या बाबतीमध्ये की आमच्यावर कायमस्वरूपी टीका टिप्पणी केली जाते. मी राजकीय कशाला स्पर्श करत नाही, परंतु प्रत्येक वेळी विरोधकांकडनं जे आरोप प्रत्यारोप होतात त्यांनी कधीतरी ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे की सचिन वाझेला प्रशासनामध्ये घेऊन त्याच्यावर 100 कोटी रुपयाची कलेक्शनची जबाबदारी देऊन अंबानींच्या घराखाली ज्यावेळी आपण जिलेटिन ठेवतो, हा कसला प्रकार आहे? त्याच्यामुळे हा फार मोठा क्राईम आहे आणि अशा क्राईमला तर आम्ही तोडून काढणार आहोत, खेचून काढणार आहोत. उद्योजकांना त्रास देण्याचा प्रयत्न जर कोण करत असतील तर त्याच्यावर देखील अतिशय मोठ्या पद्धतीनं कडक कारवाई होईल आणि हे सगळं संरक्षण उद्योजकांना मिळत असल्यामुळेच या पद्धतीचे उद्योजक महाराष्ट्रामध्ये येत आहेत.
पण सामंत साहेब, एक मुद्दा असा आहे की तुम्ही म्हणताय की उद्योगांना योग्य ते संरक्षण दिलं जाईल आणि स्थानिक गुंडांचा बंदोबस्त करण्याची गरज गेल्या काही दिवसात व्यक्त होते. बीडमधलं प्रकरण जर बघितलं तर आवादा कंपनीचं नाव त्यात येतं आणि ज्या पद्धतीनं हे गुंड, स्थानिक गुंड या कंपन्यांसोबत व्यवहार करतात त्यातून कंपन्यांचा भ्रमनिरास होतोय असं एक चित्र आहे. आणि मध्यंतरी आम्ही चाकणच्या MIDCचे अध्यक्ष त्यांच्याशी आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला होता, त्यावेळेला त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की चाकणमध्ये स्थानिक गुंडांचा खूप त्रास आहे, त्यामुळे अनेक उद्योग इथून बाहेर चालले आहेत. यामुळे आपली प्रतिमा मलिन होते राज्याची आणि यावर काहीतरी उपाययोजना करण्याची गरज तुम्हाला वाटत नाही?
महाराष्ट्रामध्ये दोन प्रकारचे प्रकल्प आहेत. एक MIDCच्या अंतर्गत असलेले प्रकल्प आहेत आणि काही प्रायव्हेट प्रकल्प आहेत. माझी उद्योजकांना दावोसमधनं विनंती आहे की अशा पद्धतीचे गावगुंड जर त्रास देत असतील तर त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा. माननीय मुख्यमंत्र्यांचं धोरण, माननीय उपमुख्यमंत्र्यांचं धोरण आणि उद्योगमंत्री म्हणून माझं धोरण स्पष्ट आहे की अशा पद्धतीचा आगाऊपणा आणि अशा पद्धतीचं हॅरॅसमेंट उद्योजकांची जर कोण करत असेल तर मी तुम्हाला शब्द देतो की पोलिसांमार्फत 100% ठेचून काढू. पण याच्यासाठी उद्योजकांनी पुढे आलं पाहिजे.
उद्योजकांनी तक्रार दाखल केली पाहिजे आणि अशा पद्धतीची भूमिका कोण घेताना जर आम्हाला दिसलं तर आम्ही सुमोटो देखील FIR दाखल करायला तयार आहोत. त्याच्यामुळे उद्योजकांना संरक्षण देणं म्हणजे बेरोजगारीवर मात करणं आहे, रोजगार देणं आहे. त्याच्यामुळे उद्योजकांनी कुठचीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. आम्ही त्यांच्या सोबत आहोत सरकार म्हणून, त्यांना जे जे काही संरक्षण पाहिजे ती देण्याची आमची तयारी.
गेल्या काही दिवसात जर आपण बघितलं तर दक्षिणेकडची राज्य सातत्यानं मोठे उद्योग किंवा परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यात यशस्वी ठरत आहेत. त्या तुलनेत महाराष्ट्र परदेशी गुंतवणूक, परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात अयशस्वी ठरतोय अशा स्वरूपाचं चित्र आहे. काय कारणं तुम्हाला वाटतात? दाक्षिणात्य राज्य असं काय करतात जे महाराष्ट्र करू शकत नाही?
नाही, मी याच्याशी उद्योगमंत्री म्हणून अजिबात सहमत नाही. 6 महिन्यापूर्वी जो RBIनं सर्वे केला त्याच्यामध्ये 1,13,000 कोटीची परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये झाली आणि सलग तिसऱ्या वर्षी महाराष्ट्र FDI मध्ये 1 नंबरला आहे. आजची देखील परकीय गुंतवणूक जर आपण बघितली तर फार मोठी परकीय गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येते. मी खरं तर आपल्याला विनंती करेन की 2 दिवसाचा जर दावोस मधला माहोल बघितला तर महाराष्ट्राच्या पॅव्हिलियनच्या बाहेर जी गर्दी आहे ती फर्स्ट डे फर्स्ट शो सारखी हाऊसफुल गर्दी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण काही निगेटिव्हिटी काही लोक जी क्रिएट करतात त्यांना देखील समजावून सांगणं गरजेचं आहे की अशा पद्धतीनं आपण महाराष्ट्राबद्दलची निगेटिव्हिटी क्रिएट करणं म्हणजे उद्योजकांपुढे स्पीड ब्रेकर घालण्यासारखं आहे. त्याच्यामुळे आज तर मला असं वाटतंय की FDI मध्ये आम्ही 1 नंबरला आहोत, MSME मध्ये आपण महाराष्ट्र 1 नंबरला आहोत, रोजगार म्हणजे आपला खादी ग्रामोद्योगचा जो रोजगार आहे त्याच्यामध्ये आपण 1 नंबरला आहोत, विश्वकर्मामध्ये आपण छोट्या छोट्या उद्योगांमध्ये 1 नंबरला आहोत. आणि हा सर्वे काय Uday सामंतनं केलेला नाही किंवा देवेंद्रजींनी किंवा एकनाथ शिंदेनी केलेला नाही, हा सर्वे RBI केलेला सर्वे आहे, सेंट्रलच्या एजन्सीने केलेला सर्वे आहे. म्हणून मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं चर्चा जाणीवपूर्वक निर्माण केल्या जातात ही महाराष्ट्राची बदनामी आहे.
सामान्य एक मुद्दा विरोधकांनी आत्ताच एक प्रश्न उपस्थित केलेला आहे, मी नाव पण घेऊन सांगतो. सुप्रिया सुळेंचं असं वक्तव्य आहे की सज्जन जिंदाल हे वर्षा या बंगल्यापासून मुख्यमंत्र्यांच्या अवघ्या 3 मिनिटांवर राहतात. असं असताना 25 तो जो करार आहे 3 लाख कोटींचा करार करण्यासाठी दावोसला का जावं लागतं? वर्षावरच तो करार का झाला नसता का?
नाही, हा प्रश्न मुख्यमंत्र्यांना किंवा आम्हाला विचारण्यापेक्षा सज्जन जिंदालना विचारला पाहिजे. सज्जन जिंदालनी हा प्लॅटफॉर्म जो आहे, हा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचा प्लॅटफॉर्म जो आहे हा जागतिक प्लॅटफॉर्म आहे. हा जागतिक प्लॅटफॉर्म मध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो आणि आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं नाव जागतिक पातळीवर जर करायचं असेल तर अशा MOU ची गरज अशा प्लॅटफॉर्मवर असते. आणि म्हणून मगाशी मी काय तुम्हाला सांगितलं की प्रत्येक गोष्टीला राजकीय स्पर्श करण्यापेक्षा विरोधकांनी सपोर्ट केला पाहिजे.
विरोधकांनी सपोर्ट एवढ्यासाठीच केला पाहिजे की सज्जनजी जिंदाल हे काय महाराष्ट्रापुरते मर्यादित नाही किंवा मुकेशजी अंबानी किंवा अनंत अंबानी हे काय महाराष्ट्रापुरते मर्यादित नाही, ते देखील इंटरनॅशनल इंडस्ट्रियलिस्ट आहेत. आणि ते जर बाकीच्या राज्यांमध्ये, बाकीच्या देशांमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतील आणि त्याच वेळी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या फार मोठ्या जागतिक प्लॅटफॉर्मवर महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल करत असतील, तर मला असं वाटतं की ही टीका करणं फार आपल्या महाराष्ट्राच्या उद्योग जगतासाठी फार मोठं अडचणीचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की दावोसचा प्लॅटफॉर्म ते आज निर्माण नाही केला. दावोसचा प्लॅटफॉर्म हा एकनाथजी शिंदे किंवा देवेंद्रजी फडणवीसने नाही निर्माण केला. त्याच्यामध्ये देखील भारत देशातले काही इंडस्ट्रिस्ट होते, ते काही लोक विसरलेली आहेत. म्हणून याच्यामध्ये मला टीका करण्यापेक्षा सज्जन जिंदालांचं मी कौतुक करतो की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या प्लॅटफॉर्ममध्ये येऊन महाराष्ट्र सगळ्यात चांगला उद्योजकांसाठी आहे हे त्यांनी इन्व्हेस्टमेंट करून सिद्ध केलेलं आहे. इतक्या सकारात्मक दृष्ट्या मी त्याच्याकडे बघतो.
अगदी, म्हणजे सज्जन जिंदाल यांनी स्वतः सुद्धा जी प्रतिक्रिया दिलेली आणि जी प्रेस नोट आलेली आहे त्यामध्ये सुद्धा सांगितलं की मी स्वतः अनेक उद्योजकांना महाराष्ट्राबद्दल सांगत असल्याचं ते म्हणतायत. दुसरा एक मुद्दा असा आहे की असंही बोललं जातं की आपल्याकडची जी गुंतवणूक आहे किंवा आपल्याकडचे जे उद्योग आहेत ते फक्त मुंबई, पुणे आणि आसपास, नाशिक किंवा या मोठ्या शहरांच्या आसपासच फोफावलेले आहेत. तुलनेने कमी महत्त्व असलेली जे जिल्हे आहेत, म्हणजे आता गडचिरोलीवर या दौऱ्यामध्ये फोकस दिसतोय, त्याबद्दल मी तुम्हाला प्रश्न विचारणारच आहे, पण मुंबई, पुणे आणि नाशिक वगळता इतर ठिकाणी पण उद्योग विकास व्हावा या दृष्टीनं काय पावलं महाराष्ट्र सरकारतर्फे टाकली जात आहेत?
आजचे आणि कालचे जे MOUs आहेत ते रत्नागिरीसाठी देखील आहेत, ते रायगडसाठी देखील आहेत, ते नाशिक सुपासाठी देखील आहे, ते छत्रपती संभाजीनगरसाठी देखील आहे, ते नागपूरसाठी देखील आहे, ते तळोजासाठी देखील आहे, ते पालघरसाठी देखील आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जी सुरुवात 3 वर्षापूर्वी झाली होती की औद्योगिक क्षेत्राचा समतोल देखील प्रत्येक आपल्या रिजनमध्ये असला पाहिजे, त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय. आणि आता रत्नागिरी असेल किंवा गडचिरोलीचा आपण त्या ठिकाणी उल्लेख केला, गडचिरोली हा भविष्यामध्ये देशाचा स्टील हब बनू शकतो, स्टील मॅन्युफॅक्चरिंग हब बनू शकतो, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. नवी मुंबई आपल्याला डेटा सेंटर हब बनू शकतो देशाचा, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. फूड टेक्नॉलॉजीवर आधारित आपल्याला फूड प्रोसेसिंग युनिट देखील आणायची आहे, त्याच्यावर देखील आपली चर्चा झालेली आहे. आणि म्हणून एक मला मान्य आहे की सत्ताधारी आणि विरोधक ही कायमस्वरूपी दरी असणार आहे, परंतु त्या दरीमध्ये जे खरोखरच चांगलं झालंय ते अप्रिशिएट केलं पाहिजे. आणि मी तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो की अप्रिशिएशन कसं असतं. माननीय शरद पवार साहेबांना ज्यावेळी अशा गोष्टी कळतात आणि शरद पवार साहेब ज्यावेळी या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करतात त्यावेळी ते जरी आमचे राजकीय विरोधक असले, देशाचे नेते असले, तरी देखील अशा गोष्टींमध्ये ते चांगल्या गोष्टींचं समर्थन करतात. मला असं वाटतं की या गोष्टींचा देखील काही लोकांनी, विरोधकांनी अभ्यास केला पाहिजे आणि विरोधकांनी विरोध करण्यापेक्षा खरोखर ती गुंतवणूक आली की नाही, जर ती गुंतवणूक आली असेल तर ती कशा पद्धतीनं आपल्याकडे चांगल्या पद्धतीनं खर्च होईल, त्याचं इम्प्लिमेंट कसं होईल, त्याचा पाठपुरावा विरोधकांनी केला पाहिजे. इतकं मी सकारात्मक त्याच्याकडे बघतो. आणि विरोधकांनी आमच्यावर किंवा महायुतीवर टीका केली त्याच्याकडे मला अतिशय सकारात्मक दृष्ट्या बघायचं आहे. त्यांनी जी टीका केलेली आहे याचा अर्थ असा आहे की आम्ही जे MOU केले त्याचं अंमलबजावणी त्यांना 100% करून पाहिजे आणि ते करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सामंत साहेब, एक मुद्दा असा आहे की गडचिरोली हा जो मुद्दा आहे किंवा गडचिरोली हा जो जिल्हा आहे हा अनेक वर्ष विकासापासून वंचित राहिलेला जिल्हा मानला जातो. देवेंद्र फडणवीस सरकार सत्तेवर आल्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीसांनी त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेतलेलं आहे आणि काही दिवसापूर्वी आपण बघितलं की तिथे स्टील प्लांट सुद्धा सुरू करण्यात आला आहे. या दौऱ्यात सुद्धा गडचिरोली फोकस असल्याचं दिसतंय. काय गडचिरोलीसाठी नेमक्या योजना आहेत?
गडचिरोलीची मला असं वाटतं की इंडस्ट्रीची सुरुवात ही सुरजागड प्रकल्पापासून झाली. त्यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब होते आणि आपल्याला आठवत असेल की नक्षलवाद्यांनी जो अटॅक केला होता त्याच्यानंतर त्यांना देखील धोका आहे असं सांगण्यात आलं होतं. त्याच्यापासून ती सुरुवात झाली, ती कुठेही खंडित झाली. मी अनेक वेळा असं सांगितलं की नक्षलवादी जिल्हा म्हणून आता ओळख राहणार नाही गडचिरोली जिल्ह्याची, तर मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली उद्योग नगरी ही गडचिरोली बनेल यासाठी आपण मार्गक्रमण करतोय आणि त्याचे MOU आज देखील झालेले आहेत, काल देखील झाले. सज्जन जिंदालनी देखील त्याच पद्धतीचा MOU केलेला आहे. आणि गडचिरोली असेल किंवा मी फक्त गडचिरोली असं म्हणत नाही, मी अनेक तुम्हाला जिल्हे सांगितले की ज्या ठिकाणी गुंतवणूक येते आणि ती गुंतवणूक येत असताना त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रशासकीय संरक्षण देखील दिलं जाईल. आणि मगाशी त्याचा तुम्ही उल्लेख केला की जर कोण तिथं उद्योजकांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या बाबतीमध्ये देखील शासन कडक भूमिका घेणार आहे, हे निर्विवाद सत्य आहे.
सामंतजी, एक शेवटचा प्रश्न माझ्या दृष्टीने, एक चांगलं सरकार असणं उद्योगांच्या दृष्टीने गरजेचं असतं आणि यावेळेला भक्कम सरकार राज्यात स्थानापन्न झालेलं आहे, अशा वेळेला उद्योगांचा विकास करण्यासाठी काय नेमका तुमचा रोडमॅप असणार आहे?
आणि त्याचा उल्लेख मी मगाशी केला की मैत्री कायदा जो आहे, उद्योजकांना काय पाहिजे असतं तर त्यांच्या परवानग्या लवकर मिळाल्या पाहिजे, त्यांना या सगळ्यात मी मगाशी सांगितलं त्या गोष्टीपासून संरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना कोण जर ब्लॅकमेल करत असेल ना तर त्याच्या बाबतीमध्ये संरक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्या परमिशन्स नाही त्यांचे लँड अलॉटमेंट असेल, वॉटर सबसिडी असेल, इलेक्ट्रिसिटी सबसिडी असेल, म्हणजेच कॅबिनेट सब कमिटी असेल, जी पूर्वी 18-18 महिने व्हायची नाही ती 2-2 महिन्यांना झाली पाहिजे, त्यांना इन्सेंटिव्ह चांगल्या पद्धतीने आम्ही दिले पाहिजे. हीच उद्योजकांची अपेक्षा असते. आणि मला असं वाटतं की आम्ही सगळे जे सरकारमध्ये काम करतो, माननीय देवेंद्रजींच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या, अजितदादांच्या नेतृत्वाखाली, हे उद्योजकांना सपोर्ट करण्यासाठी काम करतो. आणि भविष्यामध्ये तुम्हाला नक्की दिसते की उद्योजक देशामध्ये बाकी कुठचीही जागा सिलेक्ट करणार नाही, ती महाराष्ट्रातलीच करतील.
आताच तुम्ही जो उल्लेख केलेला आहे की जवळपास 10 ते 12 लाख कोटींचे MOU या दौऱ्यादरम्यान तुम्ही सही केलेली आहे, करार झालेले आहेत. आता यातले किती करार जास्तीत जास्त तुम्हाला प्रत्यक्षात आणता येतील त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आम्ही देतो आणि तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आपले धन्यवाद. आपण पाहतोय की Uday Samant राज्याचे उद्योगमंत्री थेट दावोसहून आपल्याशी बोलत होते आणि या दावोस दौऱ्याचं वैशिष्ट्य त्यांनी सांगितलं. या दावोस दौऱ्यात साधारण 10 लाख कोटींपेक्षा अधिकचे करार केले जात आहेत आणि या सामंजस्य कराराचं रूपांतर प्रत्यक्ष गुंतवणुकीत कसं केलं जाईल या दृष्टीनं आम्ही जोरकस पावलं उचलू असं आश्वासन सुद्धा ते देत आहेत. त्याचबरोबर विरोधकांना सुद्धा त्यांनी उत्तरं दिलेली आहेत.